भुसावळ शहरातील शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता गोळीबार करून तेहरीन नासिर शेख याचा खून करण्यात आला होता. जळगाव एल सी बी आणि भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी सात संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चार गावठी कट्टे, तीन जिवंत काडतूस, एक रिकामी पुंगळी हस्तगत करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली. रविवारी पत्रकार परिषदेत अप्पर पोलीस अधीक्षकांनी सविस्तर माहिती दिली. प्रसंगी भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे, एल सी बीचे निरीक्षक बबन आव्हाड, भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल वाघ आदी उपस्थित होते.
भुसावळमध्ये दहा जानेवारीला बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत सकाळी सव्वा सातच्या दरम्यान एका चहाच्या हॉटेलमध्ये तहरीन अहमद नासिर अहमद या इसमाचे गोळी मारून खून झाला होता. त्याच्यामध्ये सी सी टी व्हीमध्ये चार जण त्याच्यात गोळी मध्ये एंट्री करून गोळी मारताना दिसत होते. त्याचा तपास सुरू होता आपला. त्या माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेची टीमला इन्फॉर्मेशन मिळाली होती की बल्लारशाह येथून त्यांनी काल तीन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. त्या दरम्यानच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे जे आहे एस डी पी ओ आणि पोलीस स्टेशनचे इन्चार्ज यांच्या मार्गदर्शनाखाली वर्कआउट सुरू होतं. त्याच्यामध्ये मनमाड इथं मुख्य जे आरोपी आहेत ते ज्यांनी फायर केलेलं आहे ॲक्च्युअल त्या मयतावर, ते <clears throat> आपल्याला इन्फॉर्मेशन त्यांची मिळाली होती की ते मनमाड इथे आहेत. टीम पाठवून आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. चार मुख्य आरोपी जे आहेत ज्यांनी ॲक्च्युअल फायरिंग केलेलं आहे यांना आपण ताब्यात घेतलं आहे. आपल्या या गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत. इतर अजून तपासामध्ये निष्पन्न झाले त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
सर, खुनाचं नेमकं कारण काय सांगितलं आरोपींनी?
फेब्रुवारी चार फेब्रुवारी दोन हजार तेवीसला एक मर्डर झालं ते अफाक पटेल म्हणून या इस्माचा. त्याच्यामध्ये जे आता जे जे ते हे जे तेहरीम अहमद आहे, आता जे मयत आहेत या घटनेतलं, तर ते त्याच्यामधले मुख्य आरोपी होता. त्याच्यामध्ये त्याला अरेस्ट झालेली होती. आता जून दोन हजार चोवीसमध्ये ते बेलवर सुटले होते, तर आता त्यांना त्यांनी मारलेलं आहे. जे ह्याच्यातले जे आरोपी आहेत हे दोन हजार तेवीसच्या घटनेतल्या मयताचे जवळचे आहेत, घरातले आणि नातेवाईक आहेत.
शुक्रवारी तेहरीन नासिर शेख हा चहा पिण्यासाठी जाम मोहल्ला भागातील चहाच्या दुकानात सकाळी साडेसात वाजता आला होता. दोन दुचाकीवर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या चार संशयितांनी गावठी पिस्तुलातून पाच गोळ्या झाडून तेहरीन याचा खून केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आज पावेतो सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते. दिनांक अकरा रोजी संशयित आरोपी सलमान अब्दुल माजिद पटेल उर्फ रमीज पटेल यांच्यासह दोघांना एल सी बी पथकाने बल्लारशाह, जिल्हा चंद्रपूर येथून ताब्यात घेऊन भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे हजर केले. गुन्ह्यातील इतर फरार आरोपी हे मनमाड शहराच्या जवळपास असल्याची खात्रीशीर बातमी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या पथकाने संशयित आरोपी अदनान शेख युनुस, शेख साहिल, शेख रशीद, अब्दुल नबी हनीफ पटेल, सनी स्नाईन, मोहम्मद आसिफ अशांना शिताफीने मनमाड परिसरातून ताब्यात घेतले. चौघांकडून चार गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतूस आणि एक रिकामी पुंगळी हस्तगत केली. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.